ब्रेकिंग न्यूज मित्रांनो, सोन्याच्या बाजारात आज सर्वात मोठी उलथापालथ दिसून आली आहे. अचानक सोन्याच्या भावामध्ये आज मोठा बदल झाला. गेल्या काही 6 महिन्यामध्ये हा बदल झाला नव्हता. अचानक सोन्याचे भाव एवढे का वाढले असतील? एवढे भाव वाढल्यामुळे अक्षरशः खरीददार गायब झाले आहेत. सोनं घ्यायचं सोडून ग्राहक गायब झाले, सोनं सोडून पळून गेले. याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रांनो, सरकारने केलेला सोन्याचा नवीन दर जाहीर. मित्रांनो, जशी ही बातमी बाजारात आली तशी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सारी मार्केटची दिशाच बदलून गेली. मित्रांनो, हे बघा, सोनं मागल्या महिन्यामध्ये थोडं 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 वाढत होतं, पण कधी कधी 500 रुपयांनी तर कधी 1000 रुपयांनी सुद्धा वाढत होतं. मग काय झालं, कधी 400 रुपयांनी किंवा 600 रुपयांनी कमी सुद्धा होत होतं. पण आज काही वेगळंच घडून आलं मार्केटमध्ये. गेल्या 7-8 महिन्यामध्ये जे घडलं नव्हतं ते घडून आलं. त्यामुळे अक्षरशः मार्केटमधून सोनं खरीददार पळून गेले आहेत. तुम्हाला सांगतो, आज सांगलीमध्ये पाहिलं तर किंवा कोल्हापूरमध्ये पाहिलं तर, तसेच पुणे जिल्ह्यामध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तसेच मुंबईच्या सराफ बाजारात सुद्धा ही शांतता दिसून आली होती. आता सराफ बाजारामध्ये सोनं खरेदी करण्यास गिराईक येणार का असा शंकेचा निर्माण प्रश्न झाला आहे. त्यामुळे आता ग्राहक सोन्यावर बहिष्कार टाकणार का असं सुद्धा वाटू लागले आहे. त्यामुळे मित्रांनो, आज एक महत्त्वाची आर्थिक बातमी आपल्याला समजून घ्यायची आहे. सोन्याच्या दरामध्ये अचानक वाढ का झाली असेल? सध्या बाजारात सोन्याचा रेट जोरात वाढताना दिसतोय. रोजच्या रोज किंमत वर जात आहे. अनेकांना प्रश्न पडतोय की हे सोनं एवढं का वाढतंय, याचा फायदा कोणाला आहे व तोटा कोणाला आहे? चला सांगतो मित्रांनो, नेमकं काय आहे. सोनं म्हणजे सुरक्षित गुंतवणूक आहे. जगात कुठेही राजकीय तणाव, युद्धस्थिती, आर्थिक मंदी, बाजारात पसरलेली घसरण असं काही घडलं की लोकांचं लगेच सोन्याकडे वळण्याचा कल वाढतो. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलर मजबूत होत आहे, कच्च्या तेलाचे दर हलत आहेत, शेअर बाजारात अनिश्चितता दिसत आहे. हे सगळं होतं तेव्हा गुंतवणूकदारांचा कल सोन्याकडे वाढत जातो व मागणी वाढली किंवा किंमत आपोआप वाढते. मित्रांनो, भारत हा जगातला सर्वात मोठा सोने खरेदीदार करणारा देश आहे. लग्नसराई असो, उत्सव असो, गुंतवणूक असो किंवा शेतकरी वर्गाची बचत असो, या सगळ्यामध्ये सोन्याला भारी मागणी असते. जागतिक बाजारात किंमत वाढली की भारतात ती दुप्पट तिप्पट वेगाने वाढते. मग काय होतं, सोने खरेदी करणारे लोक थांबतात, लग्नाचा खर्च वाढतो, सराफ बाजारात मंदी येते, दुकानदारांना स्टॉक वाढवावा लागतो, शेतकरी सामान्यांना सोनं घेणं महाग पडतं. गुंतवणूकदारांसाठी मात्र हा फायदा असतो, कारण त्यांची किंमत वाढलेली असते. मित्रांनो, तुम्हाला पडलेला मोठा प्रश्न, पुढे भाव अजून वाढतील का सोन्याचे? मित्रांनो बघा, बाजार तज्ज्ञ एक गोष्ट सांगतात, जगात जितकी अनिश्चितता वाढेल तितका सोन्याचा भाव वर वर जाईल. आंतरराष्ट्रीय पातळीवर तणाव असेल, महागाई वाढत असेल किंवा डॉलर मजबूत होत असेल.
तर सोनं अजून वाढू शकतं. पण हे बदल रोजचे असतात, त्यामुळे अचूक अंदाज कोणी देऊ शकत नाही. तरीही सोनं दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. पण मित्रांनो, भाव वाढतील म्हणून घाईघाईत खरेदी करू नका. लग्न वगैरे निश्चित असेल तर हळूहळू खरेदी करा. गुंतवणूक म्हणून घ्यायचं असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. सोन्याच्या दरावर रोज लक्ष ठेवा. डिजिटल गोल्ड किंवा गोल्ड बँडमध्ये पर्याय म्हणून पाहू शकता. हे बघा मित्रांनो, मुंबईतील 24 कॅरेट सोन्याचा रेट, आजचा रेट बघितला तर 1,30,080 रुपये प्रति 10 ग्रॅमचा आहे. पुण्यातील 24 कॅरेट सोन्याचे रेट 1,31,730 रुपये प्रति ग्रॅम 10चा रेट आहे. तसेच डिसेंबर महिन्यामध्ये मागील महिन्याच्या नोव्हेंबरपेक्षा जवळजवळ 8,000ने जास्त आहे आणि फक्त मागील 5 दिवसात ही सुमारे 3,100 रुपयांनी सुद्धा जास्त आहे. म्हणजेच मित्रांनो, सोनं कमी झालेलं नाही, उलट वाढत वाढत आहे. कारणे जागतिक दंड, डॉलर वापर, मार्केटची अनिश्चितता आणि सण विवाह हंगामात वाढणे हे सर्व सोन्यावर दबाव टाकत आहेत व किंमत वाढत आहे. मित्रांनो, परिणामी जर तुम्ही समारंभ, लग्न किंवा पार्टीसाठी सोनं विकत घेणार असाल तर सध्याचा काळ थोडा महागात पडू शकतो, पण पर्याय म्हणून निर्णय घेण्याबाबत थोडा विचार करा. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला. जर तुमचा समारंभ लगेच येणार असेल तर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये खरेदी करा किंवा अल्टरनेटिव्ह म्हणून डिजिटल गोल्ड ब्रँडचा वापर करा. जर समारंभ पुढे ढकलण्यात येत असेल तर प्राइस वॉच करा. पण लक्षात घ्या, सोनं दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून सुरक्षित मानले जाऊ शकते. म्हणून मंडळी, आजची माहिती त्या सर्वांना लक्षात ठेवा. सोन्याचा भाव मागील महिन्याच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जर समारंभासाठी सोनं घेण्याचा काही निर्णय तुमच्या हातात आहे तर वेगाने निर्णय घेऊ शकता. थोडा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल समारंभाच्या आधी सोन्याचा भाव कमी होईल का? याचं ठोक उत्तर कोणीही खात्रीने देऊ शकणार नाही. कारण सोन्याचे दर आंतरराष्ट्रीय बाजार, डॉलरची स्थिती, महागाई आणि देशांतर्गत मागणीवर अवलंबून असते. जर जागतिक बाजारात धैर्य आले, डॉलर कमकुवत झाला किंवा गुंतवणूकदाराने सोने खरेदी कमी केले तर काही प्रमाणात घसरण येऊ शकते. पण सण, लग्नसराईचा काळ जवळ आला की भारतात सोन्याची मागणी वाढते. त्यामुळे त्यावेळेस दर कमी होण्याची शक्यता कमीच असते व दर वाढतच जातो. म्हणूनच मित्रांनो, समारंभाच्या आधी रेट नक्कीच कमी होतील असं निश्चित सांगणं योग्य ठरत नाही. ज्यांना समारंभासाठी सोनं घ्यायचं आहे त्यांनी संपूर्ण रक्कम एकाच वेळी गुंतवण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने खरेदी करणं हा निश्चित पर्याय मानला जाऊ शकतो. दर थोडे कमी झाले तर फायदा मिळतो आणि दर वाढले तर संपूर्ण नुकसान होत नाही. या पद्धतीमध्ये मुख्यतः खरेदी करणे फायद्याचे ठरेल.
तर मित्रांनो, सोन्याचा रेट वाढणे ही जगभरातील परिस्थिती पाहता सामान्य गोष्ट आहे, पण आपल्या खिशाला मात्र त्याचा थेट परिणाम होत आहे. म्हणून माहिती ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला अशाच आर्थिक अपडेट्स साध्या भाषेमध्ये हवे असतील तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.